सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपण Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी अगदी झपाट्याने घडत आहेत त्याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मी एक महिन्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी असं सांगण्याचा प्रयत्न केला की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांनी एकत्र यावं असं त्यांच्या स्थानिक लेवलचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची इच्छा आहे, पण ती पूर्ण होईल की नाही ते काही माहीत नाही. परंतु बरोबर एक महिन्याने या ठिकाणी हिंदी आणि मराठी भाषा या वादाचा मुद्दा जरी असला किंवा या माध्यमातून जरी या ठिकाणी दोघांनी एकत्र यायचं ठरवलं, एकत्र आले, एकत्र त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेस त्रिसूत्री भाषा जो आदेश होता तो त्यांनी मागे घेतला आणि मग त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी या ठिकाणी एक विजयी सभा या ठिकाणी मुंबईमध्ये त्यांनी या ठिकाणी घेतली. सभा खूप यशस्वी झाली, त्याबद्दल काही दुमत नसण्याचं कारण नाही. मित्रो, आपण आज बघितलं तर शिवसेना हा जो पक्ष आहे म्हणजे 1966 साली स्थापन झालेला पक्ष आणि विशेषतः बाळासाहेब ठाकरेंचा यामध्ये शिवसेना स्थापनेमध्ये त्यांचा पुढाकार होता आणि प्रबोधनकार ठाकरे यांचा आशीर्वाद होता. आणि नंतर बाळासाहेबांनी वेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून, मी मराठी भाषेचं आंदोलन असेल किंवा स्थानिक लोकांना नोकऱ्या, मराठी लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे यासाठी त्यांनी स्थानिक लोकाधिकार समिती या ठिकाणी स्थापन केली आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक बँका असतील, सरकारी खात्यामध्ये नोकरी असतील, खाजगी कंपन्यांमध्ये नोकऱ्या असतील, या माध्यमातून त्यांनी हजारो लाखो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळवून देण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. आणि हे करत असताना त्यांनी मग महापालिकेच्या राजकारणात त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला. मुंबई महापालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की त्यांची निर्वाध सत्ता ही शिवसेनेची या ठिकाणी आहे. परंतु बराच काळ या ठिकाणी निघून गेला. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर त्यांचं नेतृत्व उद्धव ठाकरे यांच्याकडे आलं आणि मग त्यामध्ये कुटुंबामध्ये पण या बाबतीत मतभेद झाले. राज ठाकरे वेगळे, त्यांनी वेगळा पक्ष काढला आणि मग असे अनेक जी काही होती त्यामध्ये गणेश नाईकापासून, छगन भुजबळपासून, त्या ठिकाणी नारायण राणेपासून आणि अलीकडच्या काळामध्ये एकनाथ शिंदे, असे अनेक लोक शिवसेना सोडून गेले. पण शिवसेना हा एक पक्ष असा आहे की तो एक कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. विचार त्यांचा जरी मराठी भाषा असली किंवा हिंदुत्व असलं, परंतु तो तळागाळातला जो गल्लीतला जो कार्यकर्ता आहे तो खूप निष्ठावान कार्यकर्ता आहे. पक्ष अनेक वेळा फुटला, पक्ष एकनाथ शिंदेंनी त्या ठिकाणी पळवला, अशा पद्धतीनं सगळं हे होत असताना सुद्धा जे निष्ठावान शिवसैनिक आहे ते आजही ह्या ठिकाणी जागेवर आहेत आणि ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आहे. हे सर्व करत असताना आज 2 दिवसापूर्वी जे आपण सांगितलं की मुंबईमधली विजयी सभा झाली, लोकांच्या मनात जे होतं ते ठाकरे बंधूंनी त्या ठिकाणी घडवून आणलं. एकत्र आले, सभा झाली, अत्यंत उत्स्फूर्तपणे लोकांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. संपूर्ण महाराष्ट्रामधून शिवसैनिक मुंबईमध्ये त्या विजयी सभेसाठी गेले होते. अशा पद्धतीनं या ठिकाणी शिवसेनेनं, मूळ जी शिवसेना आहे आज ती उद्धव ठाकरे शिवसेना म्हणतात या ठिकाणी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राज ठाकरेचं नवनिर्माण सेना, अशा पद्धतीनं आज नाही म्हटलं तरी 2-3 भाग त्याच्यामध्ये पडलेले आहेत. परंतु हे निश्चित आहे, शिवसेना अनेक वेळा फुटली, अनेक वेळा नेते मंडळी निघून गेली, परंतु कार्यकर्त्यांनी हा पक्ष या ठिकाणी जिवंत ठेवला. जी मंडळी अनेक वेळा खासदार झाली, आमदार झाली, नगरसेवक झाली, महापौर झाली, मंत्री झाली, ते लोक आज शिवसेनेला सोडून गेलेले. वर्षानुवर्ष सत्ता भोगली, संपत्ती कमवली, बऱ्याचशा काही गोष्टी केल्या आणि आज ते शिवसेनेपासून दूर आहे. हे एक बाकी निश्चित आहे. आपण या ठिकाणी भाषेचा वाद नसावा या मताचं आपण आहोत, त्याबद्दल काही वाद नाही. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, मराठी भाषा ही आपली मातृभाषा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की 1957ला ज्यावेळेस मुंबईसह महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्र आंदोलन ह्या महाराष्ट्रामध्ये झालं, त्यावेळेस प्रामुख्याने सगळी मंडळी एकत्र होती. प्रबोधनकार ठाकरे असतील, ही सगळी मंडळी होती. त्या ठिकाणी डांगे असतील, त्या ठिकाणी SM Joshi असतील, त्या ठिकाणी असे अनेक मान्यवर त्यांनी एकत्र येऊन, प्र. के. अत्रे असतील, अशी त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभं राहिलं आणि त्या माध्यमातून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र या ठिकाणी झाला.
आणि अशा पद्धतीनं ही जी काही जडणघडण त्या ठिकाणी अशा पद्धतीनं करत असताना जे स्थानिक शिवसैनिक होते, शिवसैनिक ते प्रामुख्याने शहरी भागामध्ये त्यांच्या शाखा निर्माण झाल्या. शाखेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या भागात राहणाऱ्या गोरगरीब लोकांना, गरजू लोकांना त्या ठिकाणी आरोग्याच्या बाबतीत मदत करणं, बाकी इतर शिक्षणाच्या बाबतीत मदत करणं, हे अशा अनेक प्रकार आहेत. स्थानिक लेवलला त्यांनी अनेक प्रश्न गोरगरीब लोकांचे सोडवण्याचे प्रयत्न त्यांनी सुरुवातीपासून या ठिकाणी केलेले आहेत आणि ते अजून पण चालू आहे. अशा पद्धतीनं लोक सहभागातून लोकांचे कामं करून या सगळ्या गोष्टी करून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मुंबईमध्ये या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिवसेना या ठिकाणी उभी राहिली. आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. पण मी एक तुम्हाला अंदाज या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत या भारतीय जनता पार्टीनं फार त्या ठिकाणी एक प्रकारे प्रेस्टीजच्या केलेल्या आहेत. तर त्या आम्ही त्या कुठल्याही परिस्थितीत आम्हाला त्या जिंकायच्या आहेत. परंतु तुम्हाला एक निश्चितपणे सांगतो, उद्धव आणि राजच्या एकत्र येण्यामुळे मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणा या चार शहरामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये, त्या मीरा भाईंदर असेल, त्या ठिकाणी महापालिका असेल, अशा ज्या महापालिका आहेत, मला वाटतं की एकत्र राहिले, एकत्र लढले, एकत्र सभा घेतल्या, एकत्र मोबिलायझेशन केलं, तर मी तुम्हाला ठामपणे सांगतो की ह्या चारी पाची ज्या महापालिका आहेत त्या आजही शिवसेना आणि मनसेकडे या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, याची मला 100% खात्री आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये, बाकी शहरांमध्ये काय घडेल ते काही मला माहीत नाही, परंतु अलीकडच्या काळामध्ये कोणत्याही पक्षाला कार्यकर्ते मिळणं मुश्किल झालेलं आहे. पण शिवसेना आणि मनसेकडे काही असो, तो गल्लीतला छोटा कार्यकर्ता का असेल, तो त्या ठिकाणी तो काम करतो, पक्ष उभा करतो, त्याला कुठलाही राजकीय वारसा जरी नसला तर तो त्या ठिकाणी प्रयत्न करतो, काम करतो, लढतो. आणि अशा पद्धतीनं हे दोन्ही पक्ष जर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी नगरपालिका असतील, महापालिका असतील, जिल्हा परिषद असतील, तुमच्या पंचायत समिती असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये निश्चितपणे हे दोघं तर एकत्र येणारच आहे, परंतु उरलेली सुद्धा महाविकास आघाडी सगळ्यांनी मिळून जर ग्रामीण जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिकेच्या निवडणुका जर लढवल्या तर निश्चितपणे जे यश आपण लोकसभेला मिळवलेलं होतं ते यश आपण या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आपण 100% यश मिळवू याची मला खात्री आहे. धन्यवाद.